चौथं महिला धोरण मला या माझ्या कार्यकाळात आणता आलं आणि मी खरंच महायुतीच्या सरकारचे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानेन. पिंक रिक्षा सुद्धा मला वाटतंय त्याची प्रोसिजर आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे त्यासुद्धा आमचं टार्गेट आहे की नवरात्रीपर्यंत त्या ज्या पिंक रिक्षा आहेत आपण दहा हजार पिंक रिक्षा पहिल्या टप्प्यात उपलब्ध करून देत आहोत. काही वेळेला असं होतं की त्यांचं आधार कार्ड सीडेड नाही आहे, लिंक नाही आहे त्यांच्या बँक अकाउंटला, काहींनी त्यांचं फॉर्म जो आहे तो अपूर्ण भरलेला आहे किंवा स्क्रुटिनीमध्ये काही तांत्रिक त्याच्यामध्ये थोड्या काही त्रुटी निघत आहेत.
हं. हं, हं.
त्यामुळे अशा पद्धतीनं असल्यामुळे काहींनी अर्ज भरून सुद्धा त्यांना असं वाटतं की माझ्या बाजूच्या महिलेला आला आणि मला आला नाही.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारतमध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपलं स्वागत करते. कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. राज्यभरात सध्या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे, चर्चा आहे. काही बहिणींच्या खात्यावर ओवाळणी जमा झाली आहे तर काही बहिणींच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने ती जमा देखील होत आहे. राज्यभरातल्या महिलांविषयीच्या अनेक योजनांना आता गती मिळते. याच विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे. ताई, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्ते, Thank you.
अ, ताई, पहिलाच प्रश्न की राज्यभरामध्ये सध्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तुमचे दौरे सुरू आहेत, महिलांशी भेटीगाठी सुरू आहे, महिलांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत?
महिला खूपच आनंदी आहेत, कारण जेव्हापासून ही योजना जाहीर केली त्या दिवसापासूनच या योजनेला खूप उद्दंड प्रतिसाद मिळतोय. म्हणजे अगदी आम्ही ज्या वेळेला सतरा ऑगस्टला पहिल्या टप्प्यात आम्ही डी बी टी किंवा सन्मान निधी आम्ही वितरित केला त्यावेळेला एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे झालेले अर्ज होते त्याच्यावर आपण ते डी बी टी केला आणि साधारणपणे त्या पहिल्या महिन्यातच एक कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज आमच्याकडे आले होते आणि त्यातून छाननी करून आम्ही जवळपास एक कोटी सात लक्ष महिलांना पहिल्या टप्प्यामधला सन्मान निधी वितरित केला.
हं.
याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की किती या योजनेला प्रतिसाद आहे. आताही काही दिवसांपूर्वी आम्ही राज्यस्तरीय कार्यक्रम घेतला ज्याच्यामध्ये आपण बावन्न लाखपेक्षा अधिक महिलांना सन्मान निधी जो आहे तो वितरित केलेला आहे.
हं. अ, ताई, अशा काही प्रतिक्रिया आहेत का की माझ्या शेजारणीच्या खात्यावर पैसे आलेत पण अजूनपर्यंत माझ्या खात्यावर आले नाही, तर अशी ज्यावेळेस एखादी प्रतिक्रिया येते त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया त्यावर काय असते?
<laughs> ते काही ठिकाणी काय आम्ही साधारणपणे जर आपण बघितलं तर या योजनेअंतर्गत अनेक आपण जे निकष आहेत ते शिथिल केलेले आहेत, जाचक अटी याच्यामध्ये नाही आहेत.
हं.
त्याच्यामुळे राज्यामधल्या जवळपास अडीच कोटी महिला याच्यामध्ये पात्र ठरतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आणि आजपर्यंत आम्हाला दोन कोटी पस्तीस लाखपेक्षा अधिक अर्ज सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे काही वेळेला असं होतं की त्यांचं आधार कार्ड सीडेड नाही आहे, लिंक नाही आहे त्यांच्या बँक अकाउंटला, काहींनी त्यांचं फॉर्म जो आहे तो अपूर्ण भरलेला आहे किंवा स्क्रुटिनीमध्ये काही तांत्रिक त्याच्यामध्ये थोड्या काही त्रुटी निघत आहेत.
हं. हम्म, हम्म.
त्यामुळे अशा पद्धतीनं असल्यामुळे काहींनी अर्ज भरून सुद्धा त्यांना असं वाटतं की माझ्या बाजूच्या महिलेला आला आणि मला आला नाही. तर अशा वेळेला आम्ही त्यांना काय काय अडचणी आहेत किंवा कुठे त्यांचा फॉर्म अडलेला आहे हेही आम्ही त्यांना सांगतोय.
हम्म.
आणि आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणपणे जे काही अठ्ठेचाळीस हजार का एकोणपन्नास हजारच फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, याच्या पलीकडे नाही आहेत.
अच्छा.
म्हणजे जर तुम्ही हा रेशो बघितला तर आज जवळपास दोन कोटीपेक्षा जास्ती अर्ज आलेत आणि त्याच्यामध्ये रिजेक्टेड हे पन्नास हजारचे पण आतमध्ये आहेत.
हम्म, हम्म.
सो खूप कमी आहेत, त्यांनाही आम्ही पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधीही देणार आहोत.
ताई, तुमची योजना ज्या गतीने पुढे जाते आणि महिलांचा जो प्रतिसाद आहे तो बघता विरोधकांमध्ये एक विरोधाचं देखील वातावरण क्रिएट होते की ही महिला निव ही योजना जी आहे ती निवडणुकीच्या तोंडावर आलेली आहे किंवा हा एक महायुतीचा पॉलिटिकल स्टंट आहे. तर या टीकेला तुम्ही कसं पाहता? आणि
खरं तर ज्या वेळेला सत्तेत असणारे जे पक्ष असतात किंवा जे सरकार असतं, कुठलीही योजना ज्या वेळेला ते आणतात त्यावेळेला विरोधक म्हणून त्यांना स्वाभाविकरित्या त्याचा विरोध करावाच लागत असतो.
हं. अर्थात.
पण मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छिते की जे या योजनेचा विरोध करतायत त्यांच्यापैकी बऱ्याच जणांनी आपापल्या मतदारसंघात याचे रजिस्ट्रेशनचे कॅम्प्स घेतले.
हं.
फक्त फरक इतकाच होता, त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र शासनाचा किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख न करता स्वतःच्या नावाने बॅनर लावून तिचं रजिस्ट्रेशन करून घेतलं.
अच्छा.
काही ठिकाणी तर असं झालंय की रजिस्ट्रेशन करून घेत असताना त्यांनी अपूर्ण फॉर्म भरून घेतले, जेणेकरून नाराजी सुद्धा महिलांमध्ये व्हावी. असेही काही आम्हाला दुर्दैवाने अनुभव ऐकायला मिळाले. पण साधारणपणे महिला या सुशिक्षित आहेत. अगदी ग्रामीण भागातील महिला सुद्धा त्यांना माहिती आहे आपल्याला कोणाला अप्रोच करायचंय, कोणामार्फत फॉर्म भरून घ्यायचे.
हं.
खाली आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, ग्रामसेवक आहेत, आशा सेविका आहेत, सी आर पीज आहेत, हे सगळे फॉर्म भरण्यामध्ये मदत करतायत.
अर्थात. हं.
आणि पहिला टप्पा आम्ही वितरित केला, त्याच्यानंतर आम्हाला अनेक महिलांनी संपर्क केला की आमच्याकडून थोडं फॉर्म भरायचं राहून गेलं होतं किंवा आम्हाला वाटलं होतं पैसे येणारच नाहीत कारण सगळे सांगत होते येणार नाही, देणार नाही.
हं, हं.
तर त्यावेळेला त्यांना तो कॉन्फिडन्स आला आणि रजिस्ट्रेशन सुद्धा जवळपास रोज चार चार पाच पाच लाख फॉर्म्सचं रजिस्ट्रेशन हे पहिल्या टप्प्याचं आम्ही वितरण केल्यानंतर सुद्धा सुरू झालं.
तर ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आपण समोर दिसणाऱ्या असतात, पण त्याच्या मागे खूप मोठी यंत्रणा कार्यरत असते. जे फॉर्म आता रिजेक्ट होत आहेत किंवा ज्यांचे फॉर्म अपूर्ण आहेत त्यांच्यापर्यंत आपण कसं पोहोचत आहोत?
एक तर साधारणपणे जर आपण बघितलं ना तर आम्ही आजपर्यंत एक कोटी साठ लक्ष महिलांना सन्मान निधी जो आहे तो वितरित केलेला आहे.
हं. अर्थात. हं.
म्हणजे हे आता रेग्युलराईज झाले.
हं.
म्हणजे आम्ही सप्टेंबर महिन्याचे ज्या वेळेला पंधराशे जो सन्मान निधी आहे तो वितरित करू त्यावेळेला हे एक कोटी साठ लक्ष असणारच आहे.
हं. हं, हं.
आता यांच्या पुढचे जे आहेत त्यांची स्क्रुटिनी ही सुरू आहे. ती एकदा झाल्यानंतर जे रिजेक्टेड आहेत, जे काही चाळीस पन्नास हजार असतील, यांना आपण पुन्हा संधी देणार आहोत फॉर्म भरायची.
हं.
त्याच्यामुळे जे काही ते चाळीस पन्नास हजार आहेत ज्यांनी जुलैमध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, यांना साधारणपणे रिजेक्शन त्यांचा फॉर्म का झालेला आहे या संदर्भामध्ये सुद्धा स्थानिक प्रशासन त्यांना कळवत आहे.
अच्छा.
पण फक्त इतकंच आहे की आम्ही त्यांना पुनर् म्हणजे पुन्हा एकदा फॉर्म भरायची संधी जी आहे ती एकदा सगळी ही एकतीस ऑगस्ट पर्यंतचे संपले, स्क्रुटनाइज करून झाले की मग आम्हाला ती टप्प्याटप्प्याने घेता येईल.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला सगळ्या गोष्टी एकाच वेळेला चालू करून त्याचं कन्फ्युजन नाही करायचं. त्याच्यामुळे आत्ता जेवढे पात्र फॉर्म ठरलेले आहेत त्यांना आपण सगळ्यांना रेग्युलर पद्धतीने लाभ चालू करणार.
हम्म, हम्म.
मग जे काही तांत्रिक बाबीमुळे मुळे अडलेले होते त्यांच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करून तेही सुरळीत करता येईल.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. अ, ताई, तुमच्या हातावरच्या मेहंदीकडे खरं तर लक्ष गेलं आणि लाडकी बहीण अ, त्या मेहंदीतनं स्पष्ट दिसतंय, तर नक्की अ, कधी काढली आहे ती मेहंदी आणि काय त्याची नेमकी गोष्ट आहे?
<laughs> हो या. <laughs> मी काल एका कार्यक्रमाला गेली होती रायगडमध्ये आणि तिथे एक आम्ही महिलांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला होता.
हम्म.
तिथे अनेक जणी आलेल्या होत्या ज्यांनी लाडकी बहीणचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एका मुलीने मेहंदीचा स्टॉल सुद्धा लावलेला होता. तिचा मेहंदी म्हणजे ना ती ती रुटीन त्याच्या ऑर्डर्स घेत असते.
हम्म, हम्म.
ती या योजनेमध्ये सुद्धा लाभार्थी ठरलेली आहे. तर त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी ती मला तिने मला विचारलं की मी मेहंदी काढली तर चालेल का?
अच्छा.
म्हटलं चालेल. मग तिने तो स्वइच्छेने <laughs> सो it was खूप मलाही खूप आनंद वाटला, खूप समाधान वाटलं.
खूपच सुंदर. येस. अ, ताई, ladki bahin yojana असेल, पण यासोबतच महिला सन्मानासाठीच्या अनेक योजना आपल्या कार्यकाळात सुरू झालेल्या आहेत. अ, पिंक रिक्षासारखा इनिशिएटिव्ह देखील तुम्ही सुरू केलात, तर या योजना सुरू करण्यामागची नेमकी प्रेरणा कशी होती आणि अ, ladki bahin yojana जेवढ्या लवकर त्या महिलांपर्यंत पोहोचली, तर या योजना महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय प्रयत्न करत आहोत?
खरं तर चौथं महिला धोरण मला या माझ्या कार्यकाळात आणता आलं आणि मी खरंच महायुतीच्या सरकारचे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की चौथं ऐतिहासिक धोरण आम्हाला आणता आलं. या धोरणामध्ये आम्ही आठ गोष्टींवर प्राधान्य दिलेलं आहे. एक तर महिलांचं आर्थिकरित्या सक्षमीकरण, दुसरं महिलांची सुरक्षा, तिसरं महिलांना पर्यावरणपूरक बाबीमध्ये त्यांचा समावेश करून घेणं, नंतर त्यांचं शिक्षण आणि शिक्षण क्षेत्रामध्ये महिलांचं म्हणजे त्यांचा सहभाग, अशा काही प्रामुख्याने गोष्टींवर किंवा महिलांचं आरोग्य या सगळ्या गोष्टींवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही ज्या ज्या योजना आणतोय त्या त्या धोरणाला अनुसरून आहेत.
अच्छा.
म्हणजे आज शालेय शिक्षण विभागाने एक निर्णय घेतला की शाळेमध्ये जे युनिफॉर्म शिवले जाते ते माविमचे बचत गटाच्या मार्फत शिवले जात आहेत.
हम्म.
म्हणजे त्याच्यातून बचत गटाला सुद्धा चालना मिळते आणि युनिफॉर्म सुद्धा मुलांना त्या निमित्ताने मिळतात.
अर्थात रोज
आपण पिंक रिक्षा आणली कारण दोन गोष्टी होतात, याच्याने त्या महिलेला व्यवसाय पण मिळतो, उद्योग मिळतो. दुसरी गोष्ट, ज्या महिला त्या रिक्षामधून प्रवास करतील त्यांना सुरक्षता येते.
सुरक्षित.
त्याच्यामुळे या अशा इंटरकनेक्टेड आणलेल्या आहेत. एक ऐतिहासिक निर्णय जो आम्ही घेतला तो म्हणजे बाळाच्या नावासमोर आईचं नाव, मग त्यांच्या वडिलांचं नाव आणि मग त्यांचं आडनाव.
हम्म. अर्थात.
याच्यातून कुठे ना कुठेतरी महिला आणि पुरुषांना you know समाजामध्ये समानता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून कुटुंबातून जी सुरुवात झाली पाहिजे हे त्या निर्णयामागचं उद्दिष्ट होतं.
हम्म.
त्याच्यामुळे हे ज्या वेळेला आम्ही निर्णय आणत असतो त्यावेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची व्यापकता जर आपण बघितली तर साधारणपणे अडीच कोटी महिलांपर्यंत पोचायचं होतं.
हं. हं.
त्याच्यामुळे ती स्पीडअप करणं त्याच्यातला एक भाग होता. पिंक रिक्षा सुद्धा मला वाटतंय त्याची प्रोसिजर आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे त्यासुद्धा आमचं टार्गेट आहे की नवरात्रीपर्यंत त्या ज्या पिंक रिक्षा आहेत आपण दहा हजार पिंक रिक्षा पहिल्या टप्प्यात उपलब्ध करून देत आहोत. आणि ही योजना सतरा महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा आपण राबवत आहोत. आणि त्याच्यामुळे राज्यातले ज्या सतरा महानगरपालिका आहेत, अगदी मुंबई असेल, ठाणे असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये आणखीन पाच महानगरपालिका येतात, पुण्यामध्ये असेल, पिंपरी चिंचवड आहे, पलीकडे अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे.
हं.
इथे प्रामुख्याने आपण या सुरू करत आहोत. आणि प्रत्येक ठिकाणची लोकसंख्या बघून तिथे पाचशे रिक्षा असतील, सातशे असतील, हजार असतील, चौदाशे असतील, हा म्हणजे तिथल्या रिस्पॉन्सनुसार आपण ते करत आहोत.
हं. आवश्यकतेनुसार. हं. हं.
त्याच्यामुळे साधारणपणे लाडकी बहीण जर बघितलं तर याला तुम्हाला कुठल्याही ड्रायव्हिंग लायसन्सची गरज नाही आहे, बाकी कुठल्या परमिटची गरज नाही आहे, काही ट्रेनिंगची गरज नाही आहे.
अर्थात. हं.
त्याच्यामुळे तिचं स्पीड कम्पॅरेटिव्हली जास्ती आहे. इथे लाभार्थ्यांच्या पिंक रिक्षासाठी आपल्याला अर्ज घ्यावे लागणार आहेत. त्यांना लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स त्यांच्याकडे असलं पाहिजे, बॅच त्यांच्याकडे असला पाहिजे, त्या रिक्षा चालवण्यासाठी ट्रेंड असल्या पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्या सगळ्या तांत्रिक बाबींमुळे त्याला थोडं कम्पॅरेटिव्हली याच्यापेक्षा वेळ लागतोय, पण कारण ते जॉब रिलेटेड आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून त्याची जी प्रोसिजर आहे त्यालाही आम्ही गती देण्याचा प्रयत्न करतो.
हं. अर्थात. ताई, महिला सुरक्षेच्या विषयाकडे आपण थोडंसं वळूयात. राज्यातलं वातावरण तुम्ही आता बघत आहात. राज्य सरकारकडूनही प्रयत्न अर्थात सुरू आहेत.
हम्म.
पण एक त्याच्यातला त्याच्यातली एक मेख अशी आहे की पॉस्को ऍक्ट जो आहे त्याबाबत तितकासा अवेअरनेस नाहीये. गावाकडे खूप सहज लहान मुलाच्या अंगावरून हात फिरवला जातो, लहान मुलीला टच केलं जातं, आजूबाजूचेच नागरिक असतात, पण त्या माणसाला माहिती नसते की आपल्यावर याच्या पॉस्को ऍक्ट अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो जर हे कोणाच्या.
हम्म, हम्म, हम्म. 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 बरोबर, बरोबर.
तर याच्यासाठी आपण महिला मंत्री म्हणून काय करू इच्छित आहात किंवा काय कराल भविष्यात?
एक तर आम्ही शालेय शिक्षण विभागाने सुद्धा गुड टच आणि बॅड टच हे शाळेमध्ये प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यातून अनेक जी लहान मुलं आहेत, कारण याला आता वयोमर्यादा नाही राहिलेली आहे, अगदी तीन चार वर्षाच्या बालकांसोबत सुद्धा किंवा ज्यांना स्वतःच्या अवयवांची अजून जाणीव झालेली नाही अशा बालकांसोबत सुद्धा अशा पद्धतीच्या निषेधार्ह आणि दुर्दैवी घटना घडतात.
नाही राहिली. अर्थात. हं.
त्याच्यामुळे गुड टच आणि बॅड टच हा एक भाग झाला, कारण त्या बालकाला किंवा ज्याच्यासोबत तशा पद्धतीची घृणास्पद बाब केली जाते त्यांना कळलं पाहिजे की हे ना आपल्यासोबत काहीतरी चुकीचं होतंय.
त्याच्यामुळे एकतर गुड टच बॅड टच याचं प्रशिक्षण शालेय शिक्षण विभाग सुरू करत आहे. अतिशय स्वागतार्ह तो एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र शासनाने सुद्धा अनेक कायद्यांमध्ये आता बदल आणलेला आहे. त्याच्यामुळे शक्ती कायदा जो महाराष्ट्र सरकारने प्रस्तावित केलेला होता, आता त्या शक्ती कायद्यातल्या बऱ्याचशा बाबी या आता केंद्र शासनाने नवीन जो कायदा आणलेला आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी ज्या केसेस आहेत, chargesheet forty five within forty five days file झाली पाहिजे, किंवा तक्रार घेत असताना जर ती महिलेवर झालेल्या अत्याचाराची असेल तर तिथं महिला पोलीस अधिकारी कंपल्सरी असलीच पाहिजे, त्याची सगळ्याची व्हिडिओग्राफी ही केली गेलीच पाहिजे.
हम्म. हम्म.
अशा सगळ्या काही त्याच्यामध्ये त्यांनी बाबी ह्या निश्चित केलेल्या आहेत. त्याच्यामुळे नक्कीच या सगळ्या केसेस फास्ट ट्रॅक पद्धतीने चालण्यामध्ये त्याच्यातून मोठा मला वाटते एक you know भाग हा आता नवीन कायद्यांमध्ये साधारणपणे अंतर्भाव झालेला आहे.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त आणखीन जर काही गोष्टी सेंट्रलनी जो कायदा आणला याच्यातून सुटल्या असतील तर तो शक्ती कायद्याचा फेरप्रस्ताव आता गृह विभागामार्फत महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुन्हा एकदा पाठवण्यात येईल. पण मला स्वतःला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये या संदर्भातला अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे.
अर्थात. हम्म.
बऱ्याचशा वेळेला जसं तुम्ही म्हटलात की या सगळ्या ज्या काही घटना होत असतात याच्यात कुठे ना कुठेतरी कळणारा सुद्धा ओळखीचाच असतो.
अर्थात.
त्याच्यामुळे बऱ्याचशा वेळेला कुटुंब सुद्धा या बाबी लपवतं, कारण ते नातलगच कोणतरी असतात, केसेस फाईल होत नाहीत, किंवा बऱ्याचशा वेळेला ते कुटुंबच म्हणतात अरे जाऊ द्या आपल्या कुटुंबातलीच दुसरी व्यक्ती आहे.
नातलग असल्यामुळे केसेस फाईल होत नाहीत किंवा जात नाही तक्रार दाखल करायला. हम्म.
तर मला साधारणपणे आपल्या माध्यमातून सुद्धा नागरिकांना सांगायचंय की तुम्ही त्याच्यानी तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य धोक्यात आणताय. त्यांच्यामध्ये ही समज निर्माण होते की हे रुटीनच आहे, you know ही ही प्रचलित आहे पद्धत आणि घरातलेच आपल्याला सांगतायत की आपण हे सांगू नये, कोणाकडे बोलू नये. बऱ्याचशा वेळेला ते त्यांच्या घरातल्यांना सांगायला जातात, त्यावेळेला त्यांना सांगितलं जातं अरे हे कुठे बोलू नको, मग तुझी बदनामी होईल किंवा त्या करणाऱ्या व्यक्तीची बदनामी होईल जर ते नात्यातलंच असतं तर. तर अशा बाबींमुळे सुद्धा कुठे ना कुठेतरी त्या मुलांवर परिणाम होत जात असतो आणि त्याचीही समज होत जाते की अरे हे सगळं नॉर्मलच आहे. आणि मग याचे पडसाद पुढे पुढे जसं ते मूल मोठं होत जातं तर त्याच्या एकंदर पर्सनॅलिटीवर हे उमटत जातात किंवा त्याच्या स्वभावामध्ये सुद्धा हळूहळू हे जाणवायला लागतं. त्यामुळे याचा अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे. एक बऱ्याचशा ठिकाणी स्थानिक तुमच्या पोलीस स्थानकामध्ये दामिनी पथक असतात किंवा बऱ्याचशा ठिकाणी या संदर्भातल्या दीक्ष समित्या आहेत, त्याचं सुद्धा खरं तर अधिकाधिक ग्रामीण भागामध्ये त्याचं प्रबोधन होणं किंवा प्रसार होणं या सगळ्या बाबी पुढच्या कालावधीमध्ये आम्हीही करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण माझी तर ग्रामीण भागातील नागरिकांना विनंती राहील की कायदे आणि या सगळ्या ह्या तांत्रिक बाबी आल्या, पण होणारी घटना चुकीची आहे तर ती आपण कुठंतरी नोंदवली पाहिजे. ही तर एक बेसिक जी गोष्ट आहे ती तर सगळ्यांच्या माध्यमातून झाली पाहिजे. उलट जेवढं रिपोर्टिंग होईल तेवढं आपण हे जास्ती प्रमाणामध्ये या घटना आपण रोखू शकू. जेवढं रिपोर्टिंग होईल तेवढं या घटनांवर निदान एक थोडा आळा बसेल. जर रिपोर्टिंगच झाली नाही तर ह्या समजमध्ये आपण राहू की अरे you know हे कमी झालंय किंवा चुकीचे जे चालू आहे त्याला विनाकारण आणखीन त्याच्यातून त्याची हे वाढत जाईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळे कायदे आणि या सगळ्या तांत्रिक बाबी आल्या, पण होणारी गोष्ट चुकीची आहे ती आपण कुठंतरी पोलीस ठाण्यात जाऊन रिपोर्ट केली पाहिजे ही, किंवा चाइल्ड हेल्पलाईन आहे, प्रत्येक ठिकाणी बाल हक्क संरक्षण समिती आहे, कृती समिती आहे, इथे आपण जाऊन त्याची नोंद केली पाहिजे किंवा त्याची तक्रार केली पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी तर ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने होणं फार गरजेचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी हा प्रतिसाद मिळतो, नाही अशातलाही भाग नाही. काही ठिकाणी जिथे नाही तिथं आम्ही अपेक्षित करतो की त्यांनी लवकरात लवकर अशी पावलं उचलावी.
ताई, बदलापूर सारखी घटना झाली जी अतिशय संवेदनशील होती. त्यानंतर आपण बघितलं की रेल रोको झाला, मोठ्या प्रमाणावर निदर्शनं झाली. ज्यावेळेस अशा घटनेचं राजकारण होतं त्यावेळेस एक महिला म्हणून तुमची भावना काय असते, प्रतिक्रिया काय असते?
खरं तर मला असं वाटत असतं की ते पीडित जे कुटुंब असतं ना, याच्या भावना आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आज आम्ही सत्तेत आहोत, उद्या आज ते विरोधक आहेत किंवा उद्या कोणत्या कुठल्या भूमिकेत असेल हे आपण सांगू शकत नसतो. पण शेवटी मूळ विषय आहे की ते ती पीडित जी घटक आहे किंवा ते जे कुटुंब आहे याच्या भावना या जास्ती महत्त्वाच्या असतात. त्यांना असं कधीच वाटत नसतं की आपल्या बालकासोबत किंवा आपल्या मुलीसोबत मुलासोबत जे झालं याचं राजकारण व्हावं. त्याच्यामुळे त्यांना त्या राजकारणाशी काही घेणं देणं नसतं. त्यांना न्याय हवा असतो. त्यांना जे झालेले, त्यांच्यावर जी काही पीडा झालेली आहे त्या संदर्भात काही ना काही त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, ही त्यांची बेसिक भावना असते. मुळात त्या कुटुंबाला कधीच वाटत नसतं की याचं कुठंतरी राजकारण व्हावं. त्याच्यामुळे मला साधारणपणे वाटतं की अशा पद्धतीच्या ज्या वेळेला घटना घडत असतात त्यावेळेला कुठे ना कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून जे पीडित कुटुंब आहे याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहणं आणि जो आरोपी आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे यासाठीची योग्य पावलं उचलणं, मला वाटतं या गोष्टीला आपण जास्ती लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
ताई, तुम्ही रायगडचे पालकमंत्री देखील होतात. रायगड असेल, नंदुरबार असेल किंवा विदर्भातील काही आदिवासी बहुल भाग आहेत ज्या भागामध्ये महिलांचं आरोग्य, तिथल्या बालकांचं आरोग्य हा कायम चर्चेचा विषय असतो. तिथे मृत्यूदर, मातांचा जो मृत्यूदर आहे तो पण खूप असतो, बालक बालकही कुपोषित असतात. तर हे सगळी परिस्थिती सुधारण्यासाठी, त्याच्यामध्ये बदलाव आणण्यासाठी तुम्ही सध्या काय प्रयत्न करत आहात?
सुदैवाने रायगड, रत्नागिरी किंवा कोकण भाग जो आहे इथे कुपोषण हे कम्पॅरेटिव्हली कमी प्रमाणात आहे.
हां.
हा, त्याच्यातला एक पालघर जिल्हा आहे जिथं ट्रायबल मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे तिथं कुपोषण असेल किंवा नंदुरबार असेल, गडचिरोली असेल, अशा जिल्ह्यांमध्ये निश्चितपणाने कुपोषणावर टार्गेट करून तिथे कुपोषित बालकांची संख्या कमी करणं हे आमचंही हेतू आहे. मी कालच परवाच गडचिरोलीला होती.
हं.
आम्ही देशामध्ये दहा स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स हे ओपन झालेले आहेत आणि त्याच्यातलं एक गडचिरोलीमध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण गडचिरोली हा जिल्हा त्याच्यामध्ये निवडला गेला आहे आणि गडचिरोलीमध्ये हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये जे सुपरवायझर्स आहेत, आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, यांना कुपोषणावर मात करण्याच्या दृष्टिकोनातून एक्सक्लुझिव्ह ट्रेनिंग ही दिली जाणार आहे.
हम्म. अच्छा.
आणि आम्ही म्हणजे आम्हाला एका गोष्टीचा आनंद आहे की आम्हाला ती गडचिरोलीमध्ये सुरू करता आली, जिथे आम्हाला जास्ती लक्ष केंद्रित करायचंय. गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, इथल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, सुपरवायझर्स आहेत, मदतनीस, आशा सेविका आहेत, आरोग्य सेविका आहेत, यांना चांगल्या पद्धतीने ट्रेन करून, कारण त्यांचा डे टू डे कॉन्टॅक्ट असतो गरोदर मातांसोबत, त्याच्यामुळे काय बाबी आपण गरोदर असताना केल्या पाहिजे जेणेकरून आपल्या बालकाला कुपोषण होणार नाही जन्म त्याचा झाल्यानंतर, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना त्या सेंटरच्या माध्यमातून आम्ही ट्रेनिंग देणार आहोत. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे की याच्यातून कुपोषणावर मात करायला आपल्याला एक एक सहकार्य त्या निमित्ताने मिळू शकेल.
अ, ताई, पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री पद मिळालेलं आहे, खूप मोठी जबाबदारी आहे. अ, राज्यमंत्री होतात तुम्ही, पालकमंत्री होतात, त्यानंतर आता कॅबिनेट मंत्री पद, अनुभव कसा आहे, प्रवासाकडे कसं बघता?
फार क्वचित असे लोकप्रतिनिधी असतात ज्यांना पहिल्यांदा आमदार होऊन राज्यमंत्री किंवा कॅबिनेटमध्ये काम करण्याची संधी मिळते. त्याच्यामुळे मी खरंच स्वतःला भाग्यशाली समजते की मला राज्यमंत्री म्हणूनही काम करता आलं, कॅबिनेट मंत्री म्हणूनही काम करता आलं आणि फक्त कामापुरतं किंवा त्या पदापुरतं ते मर्यादित राहिलं नाही. मला अनेक चांगल्या योजना या कार्यकाळामध्ये आणता आल्या. पिंक रिक्षासारखी असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, आईचं नाव हा ऐतिहासिक निर्णय घेणारं महाराष्ट्र राज्य हे पहिलं ठरलेलं आहे. लेक लाडकीसारखी प्रभावी योजना आम्ही त्या ठिकाणी आणली. त्याचबरोबर मनोधैर्य योजनेची व्याप्ती मला वाढवता आली. आजपर्यंत ते फक्त जिथं सेक्शुअल हॅरेसमेंट किंवा ज्या वेळेला you know rape cases होतात अशाच महिलांना मनोधैर्य अंतर्गत आम्हाला सहकार्य करता येत होतं.
हम्म.
पण आता ॲसिड अटॅक झाले किंवा घरामध्ये कुठे स्फोट झाला त्यावेळेला सुद्धा मनोधैर्य योजनेअंतर्गत लाभ देता येणार आहे.
हम्म.
त्यामुळे त्या योजनेची व्याप्ती आम्हाला वाढवता आली. ह्या बेसिक काही गोष्टी करता आल्या. काही महिला धोरण चौथं आणता आलं, कारण तिसरं महिला धोरण दोन हजार चौदामध्ये आलेलं होतं. त्याच्यामुळे दहा वर्षाच्या कालावधीनंतर चौथं महिला धोरण माझ्या या कार्यकाळात आणता आलं. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं काम करत असताना मंत्रिपदापर्यंत फक्त ते मर्यादित राहिलं नाही, तर या खात्यातून अनेक ऐतिहासिक निर्णय घेण्याची संधी मिळाली, अनेक ऐतिहासिक योजना राबवता आल्या. आणि मला मनापासून या निमित्ताने मुख्यमंत्र्यांचे, एकनाथजी शिंदे साहेबांचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दादांचे आभार मानायचे, कारण त्यांनी जर तेवढं पाठबळ दिलं नसतं तर निश्चितपणाने खात्यामार्फत एवढ्या प्रभावीपणे योजना मांड मला राबवता आल्या नसत्या. त्याच्यामुळे नुसतं एक महिला मंत्री म्हणून नाही, तर त्या खात्याला त्यांनी ताकद दिली, त्या खात्याला त्यांनी पाठबळ दिलं आणि महिला या घटकाला कधी नव्हे तेवढं महत्त्व देऊन आज खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी या योजना राबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला, म्हणून हे सगळं काम करता आलं.
धन्यवाद ताई, आमच्याशी संवाद साधला त्याच्या त्याच्याबद्दल.
Thank you, thank you.
अ, आपण बघतोय की ताईंनी खूप मनमोकळेपणाने आपल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं आहे. राज्यातल्या खरं तर महिलांना, नारी शक्तीला बळ देण्याचं काम त्यांच्या खात्याच्या मार्फत होत असतं. या भविष्यात देखील या योजनांची व्याप्ती वाढवण्याची संधी अ, त्यांच्याकडे आहे या खात्याच्या माध्यमातून. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला, ही मुलाखत कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.